प्रति गुंठा या बँकेच्या लोकांनी सांगितलं, व्हॅल्युएटरनी, त्याचा चाळीस लाख रुपये दर आहे. बारा तेरा कोटी रुपये कर्ज त्याला कुठलाही करार नसताना ऊस तोड मजुरासाठी ते पैसे दिलेले आहेत. खानापूरची सुतगिरणी, ज्या सुतगिरणीला तेवीस कोटी रुपये या बँकेनं दिले, ते बँकेच्या चेअरमनच्या खात्यावरती न जाता, सुतगिरणीच्या चेअरमनच्या खात्यावरती न जाता त्याच्या पोराच्या खात्यावरती गेले. एक नाही अनेक विषय. हे आता नवीन खासदार निवडून आलेला गप्पा मारतो, मी आता जिल्ह्याचा विकास करणार, जिल्ह्याचा विकास करणार. अरे या बँकेचं किती खाल्लं ते आधी जिल्ह्यातल्या लोकांना सांग ना. कुठला कागद दिला नाही, काही नाही. मी वसंतदादाचा नातू, वसंतदादा, अरे वसंतदादाच्या पायातल्या मातीची किंमत आहे का तुला? तू उगाच इतकं मोठं बोलायला लागलाय. हा, जे पैसे दिले ह्या बँकेनं वसंतदादा कारखान्याला, जे स्वप्नपूर्ती कुठली कंपनी स्थापन केले त्याच्याकडे ते सगळे पैसे वरद केले. या बँकेच्या हरामखोर एमडीने त्याचं कुठलं तिथं तारण सुद्धा घेतलं नाही. एवढे मोठे पैसे देता तुम्ही आणि त्याचं तारण तुम्ही बँकेत घेत नाही. दोन दोन तीन तीन महिने या एमडीकडे कागद येत नाही. एमडीला माझं सांगणं आहे, बुटानं डोक्याची केस काढली जातील तर परत पडते केली तर. अरे आमचा एखादा शेतकरी तुमच्याकडे जेव्हा कर्ज मागायला येतो तेव्हा ते तुमचे इन्स्पेक्टर तिथं जातात. तुझ्या रानात काय आहे का? रानात आहे, दाखव, ही द्राक्ष आहे, हे डाळिंब आहे, हा ऊस आहे, तरी त्याला तुम्ही कर्ज देत नाही. पण या सगळ्या लोकांची कागद न घेता त्यांना पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास कोटी रुपये तुम्ही देता. अरे कसं काय देताय तुम्ही? इथून पुढे ही असली दादागिरी तुमची चालणार नाही. संचालकाच्या मंडळाच्या शिफारसीने तुम्ही किती कर्ज दिली हो या जिल्ह्यातल्या लोकांना? पन्नास पन्नास लाख. अरे कधी एक रुपयाची पत गावात नाही, गावातलं वगाळून टाकलेला माणूस ज्याला तुम्ही पन्नास पन्नास लाखाचं कर्ज देताय, तो माझ्या संचालकाच्या जवळच आहे. संचालक, अरे संचालकाच्या बापाची बँक आहे काही? ही बँक आमची सभासद शेतकऱ्यांची बँक आहे. आणि त्यामुळं इथून पुढे जे चालल ते सहकार कायद्याच्या नुसार चालेल. तुम्ही मनमानी कराल त्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेमध्ये चालणार नाही. कारण आता इथला जिल्ह्यातला शेतकरी सगळा जागा झालाय. झाला की नाही तुम्ही जागा? हे विषय तुम्हाला माहित होतं का सांगा? एवढा इतकी गडबड सुरू आहे. अरे आता सदाभाऊनी तुम्हाला काय सांगितलं की गोडाऊनला सील लावते आणि आतमध्ये साखर आहे म्हणून सांगते. एका तर कारखान्यानं पुढे पोत्याची थप्पी लावली होती अधिकारी आल्यानंतर बँकेला दाखवायला की आता हे आले, शटरच्या पुढे सगळी पोत्याची थप्पी लावली. शटर जसं वर उचललं, पोत्याची थप्पी पलीकडे पडली.
बाहेरच्या बँकेची लोक सुतगिरण्या इस्लामपूरवाले तिकडे इमारतीला एका सुतगिरणीला नाव द्यायचं, तिकडून अधिकारी येणार, बँकेचं कर्ज देणार, अनुदान काढणार. परत दुसरं पथक आलं, मागच्या रोडला एक दरवाजा, इमारत एकच, तिकडून एक सुतगिरणीला बोर्ड, तिकडून एक सुतगिरणीला बोर्ड, एका इमारतीवरती चार आहेत अशा.
चार आहे त्या
सदाभाऊचं मत आहे चार, एकाच जाग्यावर एकाच इमारतीत एकच सुतगिरणी आणि त्यांना चारी बाजूला दरवाजे.
एकाच जागेवर.
आणि किती पाप करताय तुम्ही. आणि आपण ही लोक परत येतात आपल्याकडं. हे आमच्या तालुक्याचे नेते, भाग्यविधाते, हे जिल्ह्याचे आमचे नेते. आता जयंतरावला माहित असेल का हो, इथं एवढा मोठा भ्रष्टाचार चालू आहे, असेल का नसेल सांगा. चारशे लोकांची भरती केली, त्या भरतीमध्ये बोगस दाखले घेतले आणि ज्यांची त्या लिस्टमध्ये नावं नव्हती त्यांना सुद्धा या बँकेमध्ये सर्व्हिस दिलेली आहे. आणि मग गुणवत्ता असणारा आमचा तरुण ज्याला वाटतं या जिल्हा बँकेमध्ये सर्व्हिसला लागावं, त्याच्यावरती किती मोठा अन्याय झाला सांगा. जिल्हा बँकेची जी एजन्सी होती अमरावतीची, तिथं मागचा चेअरमन दोन वेळा त्या हॉटेलमध्ये मुक्कामी होता. आता अमरावतीला या सांगलीच्या चेअरमनचं काय काम असेल जेव्हा नोकर भरती सुरू होती? याचीही चौकशी नीटपणे झाली पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ज्यांनी बोगस दाखले दिलेले आहेत या भरतीमध्ये त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ही आमच्या आजच्या मोर्चाची मागणी या जिल्हा बँक प्रशासनाकडे आहे.